खालून लाल होत नाही तोपर्यंत उलटायचं नाही त्याला. लाल झाला का पाहू आता आपण. झालं लाल झाला. आता हे आपला मूंग पालक वडा आहे पहा, कसा लाल लाल झाला मस्त. याच्यात काढून घेतो. यानं काय होते, तेल याच्यात राहत नाही, सर्व निघून याच्यातल्या याच्यात तेल ऑब्झर्व करून घेते. चला तर आज मी करणार आहे मुगाचे वडे. हे पहा, ही मुगाची डाळ घेतली आणि ही उडदाची डाळ घेतली. आता ही मुगाची डाळ आपल्याला एक वाटी शिल्लक घ्यायची आहे आणि उडदाची डाळ अर्धीच वाटी घ्यायची आहे. चला आता हे भिजू टाकतो मी, धुतो मस्त दोन पाण्यानं आणि भिजू टाकतो. चार घंटे याला भिजू द्या लागते. आता हे आपली डाळ भिजू घालून झाले चार घंटे झाले, आता चार तास पूर्ण झाले. हे पहा, ही उडदाची डाळ मी अर्धीच वाटी घेतली होती. पहा कशी भिजली मस्त, याचे फोत्र पण निघू राहिले. हे पहा, आणि हे मुगाची डाळ, मुगाच्या डाळीचे पण फोत्र निघू राहिले मस्त मस्त. आता हे भिजली. चला आता हे धुवून घेतो ना. आता चकचक टाकून असं त्याचे असे फोत्र काढून घेतो हातानं, असं जरासे हातावर घेतले ना, असे फिरवले की याचे फोत्र निघून जातात. हे पहा, कसे फोत्र निघाले. हे पहा, हे पहा कसे फोत्र निघाले. आणि डाळ पाक अशी पांढरी पांढरी निघाली. आणखी धुवायचं आहे बरं आपल्याला. हे पहा कशी पांढरी फटक निघाली. हे फोत्र याच्यात निघ झाली आपली हे उडदाची डाळ धुवून. आता काय करतो मी, आता हे मुगाची डाळ धुवून घेतो मस्त. आता मुगाची डाळ टोपल्यात घेतो काढून. मुगाची डाळ म्हटलं एक वाटी टाकली की ते भिजू टाकल्यावर दोन वाटी तयार होते, कारण की फुगते साजरी. आता कशी निघते, त्याचे फोत्र एकदम मस्त निघतात. आणि हरिकही येते याचे फोत्र काढायसाठी. आता हे आपली डाळ घासून झाली. आता याचं पाणी काढून घेऊ, हे फोत्रायचं पाणी. याचंही उडदाच्या डाळीसारखंच काढा लागते पाणी. पा कसे फोत्र निघू राहिले बा, कशी पिवळी मस्त डाळ निघाली. आणखी पाण्याने धुवा लागते हे फोत्र जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत.
घेतो नाही काढून आता हे. पहा कशी मस्त पिवळी पिवळी डाळ निघाली. आता काय करतो मी, हे चाळणीतनी हे दोन्ही डाळा काढून घेतो. नाहीतर मग जर समजा अर्जंट जर काम असलं समजा तर मग काय करायचं, कपड्यात ठेवायचं आणि कपड्यात थोडा वेळ वाहू टाकायचं, त्याच्यातलं पाणी सोकून जाते सर्व. याच्यात पाणी जर जास्त असलं तर मग वडे बनत नाही त्याचे. त्यासाठी काय करावं लागते, याच्यातलं बाहेर मी सर्व मिक्स करतो. त्यासाठी मस्त याच्यातलं पाणी सर्व आटू द्यायला लागते, सोकू द्यायला लागते. आता मी ते याच्यातलं पाणी सोकू देतो सर्व. हे डाळ होती, आता हे चाळणीतली आता कधी सोकीन, त्याच्यासाठी मी काय करतो, आता हे थोडीशी हवेशीर वाहू टाकतो. याच्यातलं पाणी सोकेपर्यंत असं वाळू टाकतो. तोपर्यंत आपल्याला जे काय लागते ते मसाले गिसाले काढून ठेवतो, कांदा गिंदा पालक गिलक कापून घेतो. चला आपली डाळ सोकेपर्यंत त्यातलं पाणी आटेपर्यंत आता पाहू आपल्याला काय काय लागते. तर तीन कांदे घेतले, कांदे जेवढे लागले तेवढे चांगले असते. एक परी कांदे शिल्लकही घेतले तर चालतात. हिरव्या मिरच्या घेतल्या, लसण, हे आपले थोडेसे धने घेतले. धन्याचा थोडासा बारीक जरासा जाळा कूट करायला लागते. मिरची पावडर, मीठ, हळद आणि हा सोडा आणि हे जिरं घेतलं थोडंसं. तांदळाचं पीठ दोनच चम्मच लागतात आपल्याला. आणि जसं जेवढं आपल्याला बेसन पीठ लागलं तेवढं बेसन पीठ. तर आपण वड्यात टाक्यासाठी काय घेतलं, हे पालक घेतली. पालक कशी घ्यायला लागते, याचे हे जे दांड्या असतात की नाही, दांड्याने घ्यायच्या, फक्त हे पालक पालक घ्यायचे अशी, फक्त हे पालक पालक घ्यायची, कारण की आपल्याला हे वडे करासाठी ते दांड्या जर घेतल्या तर ते दाताखाली येतात, त्यासाठी फक्त हे पानं पानं घ्यायला लागतात. आणि थोडंसं कोथिंबीर घ्यायला लागते, थोडीशीच घ्यायला लागते. हे कैरी तशीच ठेवेल आहे. पालक घेतली मी, पालक पालक एकदम अशी बारीक बारीक कापून घ्यायची, बारीक बारीक कापून घ्यायची. आता मस्त बारीक बारीक. आता आशूचे पप्पा पालक कापून देऊ राहिले, म्हणतात तुझ्या बोटगीट कापीन दे, म्हणतात तुला कापून देतो, बारीक बारीक कापून देतो म्हणतात पालक. हे पहा किती मस्त बारीक बारीक कापून घेतला पालक. कोथिंबीर कापून घेऊ राहिले बारीक बारीक.
आपली कोथिंबीर पण आता बारीक झाली, द्या या पालकाच्या याच्यात टाकून. कांदे पण घेऊ राहिले आता कापून. हे तीन कांदे घेतले होते आपण, शिल्लकही घेतले तर चालतात. जेवढे कांदे असले तेवढे भजे वडे साजरे होतात. पहा कसा मी असा उभा उभा कांदा कापला आहे पहा. आणि हे कांदा काय करायचा, असा मोडून घ्यायचा, असा फोडून घ्यायचा, जेणेकरून याचे असे मोकळे मोकळे असे, हे बघा कसा मोकळा मोकळा झाला एकदम. आता हे कांदे या पालकात नाही संभारात टाकून देऊ कोथिंबीर. डाळ आणि हे मुगाची डाळ आपण हे वाळू टाकली होती. हे पहा याचं सर्व पाणी आटलं, आता याच्यात पाणी काहीच नाही, एकदम सुकली डाळ. आता काय करू, हे वाटून घेऊ, पण याच्यात पाणी नाही टाका लागत, बिना पाण्याचीच वाटा लागते, एकदम कोरडी कोरडी वाटा लागते. मिक्सर मिक्सरात कसं लय बारीक होते, पाट्यावर वाटले की पद्धतशीर वाटल्या जाते. थोडीशी जाडी जाडी राहते डाळ आणि बारीकही होते आणि जाडी राहते. आता झाली आपली ही डाळ थोडीशी की जाडी जाडी डाळ थोडी थोडेसे. आता हे धने कुटून घेतो, जाडे जाडेच कुटून घेतो थोडेसे. आपल्या हे हिरव्या मिरच्या, जिरं, लसण आता हे बारीक करून घेतो मी. आता हे आपलं पालक, कांदा आणि संभारातनी आता हे टाकून देतो मी आपलं वाटलेलं मिश्रण. त्याच्यातनी आता हे पहा हे कुटलेले धने, थोडीशी मिरची पावडर, थोडीशीच हळद टाकायची, जास्त नाही हळद टाका लागत. मीठ, मीठ चवीपुरतं मीठ, थोडासा सोडा, सोडा थोडासाच टाका लागते, जास्त नाही टाका लागत. आणि थोडंसं सोप, सोपीनं कसा मस्त त्याला असा स्वाद येते. त्यातनी आपला ह्या हिरव्या मिरच्याचा ठेचा जाडसर वाटलेला. त्यात टाकतो आता मी हे तांदळाचं पीठ दोनच चमचे टाकतो. या तांदळाच्या पिठानं काय होते, मस्त कुरकुरीतपणा येते त्याला, मस्त कुरुम. आता त्याच्यात घेतो हे आपलं बेसन पीठ. बेसन पीठ कसं घ्यायला लागते, जेवढं आपल्या पालकाले पालक सोकून घेईन तेवढं. पहिल्यांदा पाहू आपण हे एक मिक्स करून घेऊ.
आता हे पालकाचं पीठ आपल्याला जसं जसं लागलं जसं जसं लागलं तसं घेऊ, कारण की पालकाले पाणी सुटते आणि मिठानं पाणी सुटते. आपलं पीठ भिजून झालं आता वड्याचं पीठ. आता याच्यात काय करू आपण, तेल गरम करून घेऊ. आता याचे काय करतो मी, असे मोठे मोठे गोळे करून घेतो, असे गोळे. आता हा गोळा तयार झाला आपला. आता हे काय करतो मी, तेलात टाकून घेतो. असा तेलात टाकला की हा याला असा थोडासा फिरून घ्यायचा. झाला, जास्त नाही होऊ द्यायचा आपल्याला या गोळ्याले. आता झाला हा थोडासा तेवढा पुरताच होऊ द्यायला लागते आणि काढून घेऊ आता आपण प्लेटीत. तसेच हे सर्व असे गोळे तयार करून घ्यायचे. हे असे याच्यातनी हे गोळे काढून घ्यायचे. याच्यातलं जे हे तेल आहे की नाही, हे तेल याच्यातनी सोकून जायपर्यंत असेच झारायचे. त्याचे आपण हे तेलातून काढले की नाही वडे, तर हे गरम गरमच आपल्याला या पन्नीवर असे थापा लागतात. त्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे गरम गरम वडे असे चापट करून घ्यायचे. सर्व एकूण एकसारखे करून घ्यायचा. आता हे असं पन्नीवरचं काढून घ्यायचं आहे पहा. ज्या साईडनं आपण थापलं ना त्या साईडनं याच्यातनी टाकून घ्यायचं तेलात. ते तेलातलं तर होईपर्यंत हे इकडं दुसरं होते आपलं, कारण की हे गरम गरमच काढा लागतात ना आपल्याला. हे नेहमी नेहमी असं खालीवर खालीवर परतायचं नाही बरं, जोपर्यंत मस्त लाल लाल होऊ राहिला. खायला भल्ले मस्त कुरुम कुरुम होतात ते, कुरकुरीत होतात. आता मस्त पावसाळा चालू झाला, पावसाळ्यात मस्त आवर्जून करा हे वडे, असेच करून पहा, मस्त लागतात वडे, मूग डाळ वडे. राहिला आपला काढायचं हे झाला हा आपला वडा काढून हे देतो आता याच्यात टाकून.
झाले आपले वडे तयार, मूग वडे, पालक वडे. आता हे आपण मी काय करतो, याच्यात वडे काढतो मस्त असे. बस झाले रे तीनच. अच्छा हा मस्त पावसाचं वातावरण चालू आहे.
वाव, चहा.
चहा मस्त वडे, कुरकुरीत वडे
हे कुलकुले वाले.
या खायासाठी.
कुलकुले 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 खायचे दुकानातले.